नमस्कार, Bhumika's Fashion Designerमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, बऱ्याच मैत्रिणींना आहे ना कॅनव्हास कसा जोडायचा, कॅनव्हास म्हणजे सिंपल गळ्यावर सुद्धा कॅनव्हास जोडायला जमत नाही. तर बघा, माझी पद्धत तुम्ही वापरून बघा. हा तीच छातीचा माप आहे आणि ते तीच छातीच्या मापाला मी इथं कॅनव्हास कसा जोडणार आहे. तर बघा, पूर्ण उंची आहे 12.5 ते 13ची उंची आहे. मुंड्याचा भाग आहे 6 इंचचा, त्याचबरोबर छाती आहे 7.5 8 इंचची प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि मुंडा आहे, शोल्डर आहे 5 ते 5.5 इंचचं, 3 इंचचा शोल्डर आणि 2.5 इंचचा गळा असा. तर मग बघा, पाठीमागचा गळा कितपर्यंत घ्यायचा, तर ते अगोदर त्याच्यावरती टिकमार करून घ्यायची आणि गळा तुम्ही कोणत्याही आकाराचा घ्यायचा, पण मग ते घेताना काय करायचं, जे आपण शोल्डर आहे ना जिथून <clears throat> तिथून असं आकार देऊन घ्यायचा, चौरस आकार देऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही गळ्याचा आकार द्यायचा. तर बघा, नवीन शिकणाऱ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणींना याचा खूप प्रॉब्लेम येतो. तर बघा, मी आता इथं पानगळ्याचा आकार घेणार आहे आणि या पानगळ्याला कॅनव्हास कसं जोडायचा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मग इथं बघा, इथं हा कॅनव्हास अशा प्रकारे घ्यायचा आणि इथं मग जो दिसणारा कॅनव्हास आहे तो पण तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावरती मग पेनाने असं आखून घ्यायचं जो गळ्याचा आकार घेणार आहे. तर बघा, मी आता ह्या कॅनव्हासवरती कसं आखलं आहे, ह्याच प्रकारे तुम्ही आखून घ्यायचं. दोन्ही साईड व्यवस्थित पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि मग नंतरून अशा प्रकारे फोल्ड करून पण दोन्ही साईडने उमटवून घ्यायचं व्यवस्थित. तर इथं बघू शकता, आता त्या गळ्याच्या आकारानुसार 1 इंचवरती तो पानगळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा अशा प्रकारे आणि मग तो जो राहिलेला भाग तो असा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. त्याच प्रकारे तुम्ही कोणत्या पण गळ्याचा या म्हणजे आकाराला तुम्ही अशा प्रकारे आकार देऊन कापू शकता, कुठलाही गळा कॅनव्हासवरती. आणि हे बघा, असं जो आपला सेंटर मार्क असतो ना तो व्यवस्थित करून घ्यायचा, मध्य सेंटर. आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित हे करून घेतल्यानंतर मग त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आणि अस्तरवरती हा कॅनव्हास पेपर ठेवायचा. तुम्हाला डायरेक्टली दापटीप गळ्याला मारायची असली तर आणि प्रॉपरली जोडायचा असला तर आतमधून जोडू शकता तुम्ही. पण मग मी बघा माझ्या पद्धतीने मी प्रॉपरली गळ्याला कॅनव्हास वापरून दापटीप मारणार आहे. दापटीप मारली ना तर मग बघा, मग इथून आहे ना आपण अगोदर जो मेन फॅब्रिक आहे तो सीध्या बाजूवरती ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आणि मग नंतरून कॅनव्हासवरती. तर बघा अशा प्रकारे मग त्या ज्या पिना आहेत ना त्या व्यवस्थित लावून घ्यायच्या व्यवस्थित.
अशा प्रकारे. आणि सेंटर मार्क व्यवस्थित तिन्ही साईडचे व्यवस्थित ठेवायचे. आणि मग त्यानंतर जे आपण जे आखून घेतलेलं आहे पानगळा ना, तिथून टीप मारत चालायची. हे बघा असं. आणि शक्यतो काय करा, व्हिडिओ स्किप न करत तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा प्रॉपरली गळा हा पानगळा आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पॅचवर्कचे बरेचसे डिझाईन शिवलेले आहेत. जर कोणी बघितले नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. बोटनेक, बॅकनेक वगैरे सगळेच गळे मी शिवलेले आहेत खूप सोप्या पद्धतीने. तर मग बघा, हा बघा असे टीप मारून झाल्यानंतर मग काय करायचं, जो आतमधचा भाग आहे ना तो कट करून टाकायचा आणि आपल्याला साईडने पाठीमागून पट्टी लावायची आहे. तर मग ते सीध्या बाजूने ना आपण ठेवलेला आहे आणि जो अस्तर आणि कॅनव्हास आहे तो आतमधच्या बाजूने जाईल. तर बघा असं अगोदर कट करून घ्यायचं. हे खास नवीन शिकणाऱ्यांसाठी, बऱ्याचशांना डिझाईन वगैरे जमते. मी आता याच्या पुढचे डिझाईनचे व्हिडिओ टाकत जाईल. तर मग बघा आता हा पानगळा आपला प्रॉपरली कट करून झाल्यानंतर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, मग जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग ही एकदम व्यवस्थित येते. असे छोटे छोटे कट्स मारले तर शक्यतो मग काय होतं, कॅनव्हास लावला तर प्रॉपरली गळा आपला फेस टू फेस एकदम व्यवस्थित येतो, दापटीप मारली तरी, कारण आपण पायपिंग करणार नाही आहेत, डायरेक्टली दापटीप मारणार आहेत. तर मग इथं बघू शकता दापटीप मारली ना तरी हा गळा खूप म्हणजे असं लूज वगैरे पडत नाही, खूप छान येतो आणि फिनिशिंग खूप सुंदर येते ह्या गळ्याची अशी कॅनव्हास लावल्यानंतर. तर बघू शकता खूप सैल पद्धतीने मी टीप मारून घेते. आता हा साडीवरचा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर मग म्हटलं चला व्हिडिओ आपण काढू बनवू. तर हा बघा <clears throat> canvas लावल्यानंतर गळ्याला आकार म्हणजे जसा आपण आकार घेतला ना तसा आकार येतो आणि फिनिशिंग खूप छान येते. तसा बिना कॅनव्हास लावताना काय होतं, कधी कधी आपला अस्तरचा भाग हा वरती दिसतो जेव्हा आपण गळ्याला टीप मारतो, तर तसं होत नाही कॅनव्हास लावल्यानंतर. तुम्ही बघू शकता खूप सुंदर गळा आलेला आहे. हा बघा कॅनव्हासमध्ये गेला आणि त्यानंतर मग आता आपण अस्तर आणि मेन कपडा याच्यावरती टीप मारून घ्यायची. बऱ्याच मैत्रिणींना लक्षात येत नाही की अस्तर आणि मेन कपडा कधी पण त्याला प्रॉपरली टीप मारून घ्यायची आणि नंतरून बॅक टू बॅक बाकीचे पार्ट हे जोडत जायचे. उदाहरणार्थ कटोरी, मुंड्याचा भाग आणि प्लस बाही हे प्रॉपरली टीप मारून नंतरून नवीन नवीन शिकणारे काही जणी काय करतात, अशा साईडनी टिपा न मारता डायरेक्टली जोडतात, पण मग त्याचा परिणाम असा होतो का त्या चुन्या घड्या वगैरे पडल्या तर आपल्या जो ब्लाऊज शिवतो त्या ब्लाऊजची फिनिशिंग ही व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे कधी पण अस्तर आणि मेन कपडा याला टीप मारून घ्यायची आणि नंतरून आपला ब्लाऊज हा व्यवस्थितरित्या पूर्ण करायचा शिवून. तर मग बघा इथं उरलेला कपडा मी इथं कट करून घेते.
आणि उरलेला कपडा कट करून घेतल्यानंतर आपला जो प्रॉपरली आपण माप घेतलेला असतो तो प्रॉपरली माप असतो. तर बघू शकता इथं आता आपला पाठीमागचा भाग हा पूर्ण शिवून झालेला आहे. आता इथं मी टक्स देऊन घेणार आहे पाठीमागून आणि पाठीमागून पट्टी पण लावून घेणार आहे. तर बघा ही बघा अशी पट्टी घ्यायची, 1.5 ते 2 इंचची पट्टी घ्यायची आणि ती एका साईडने फोल्ड करून घ्यायची. अर्धा ते 0.75 इंच वरती फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावरती दापटीप मारून घ्यायची. दापटीप मारल्यानंतर पाठीमागचा जो बॅक साईडचा आहे ना तिथून अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची. बऱ्याचदा मी बरेचसे असे व्हिडिओ काढते पण मला एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, कारण खूप सारे ब्लाऊज माझ्याकडे येत असतात त्याच्यामुळं मग. आणि ते ट्यून टाकून तुम्हाला व्हिडिओ टाकलं म्हणजे कसं ते लक्षात येत नाही ना तुमच्या, त्याच्यामुळं मग रेकॉर्डिंग केलं म्हणजे मग कुठं काय कसं करायचं हे पण मग तुमच्या लक्षात येतं. तर बघा अशी दापटीप मारून घ्यायची आणि नंतर फोल्ड करून मग <clears throat> अशी पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची. ही कंपल्सरी तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला जोडली तरी चालेल, पण मी शक्यतो मी काय करते, ब्लाऊज जर पटापट उरकवायचे असले तर मी खालच्या साईडने पण दापटीप मारून घेते, म्हणजे अशी पट्टी नाही लावत. जेव्हा गळ्याचा आकार देते, गोल गळ्याचा जर ब्लाऊज असला म्हणजे बिना डिझाईनचं जर असलं, लेस वगैरे लावायची नसली, बऱ्याचसे कस्टमरचे तसे ब्लाऊज येतात, ते मी ब्लाऊज 15 ते 20 मिनटामध्ये उरकवत असते, म्हणजे कमीत कमी अर्ध्या तासामध्ये माझा एक ब्लाऊज होतो. तर मग बघा इथं पाठीमागचा टक्स द्यायचा 4 ते 4.5 इंचावरती आणि टक्स कितीचा द्यायचा हे तुम्हाला माहीत आहे, 3.5 ते 4 इंचाचा टक्स द्यायचा, म्हणजे मापानुसार टक्स द्यायचा. 30 छातीचा मापाला 30 28 30च्या 3.5चा द्यायचा आणि त्याच्यावरती याचा 4 3.5 ते 4 इंचाचा द्यायचा टक्स. तर इथं बघू शकता आता टक्स देताना कसं खालून थोडंसं साईडने आणि वरती निमुळता टोका करायचा. तर अशा प्रकारे टक्स देऊन घ्यायचे आणि टक्स देताना नेहमी डबल टिप मारायची, म्हणजे उसवला वगैरे जाणार नाही. आता हा बघा प्रॉपरली गळा आपला हा शिवून पूर्ण झालेला आहे आणि इथं मी आता लेस लावून घेणार आहे. तर बघा इथं मी लेस लावून घेते. आता लेस लावताना एक साईडने टिप मारत चालायची. जर गोल्डन लेस वापरली तुम्ही तर वरती वरच्या साईडने गोल्डन कलरचाच धागा वापरायचा, जेणेकरून जे आपली गळ्याची फिनिशिंग ती व्यवस्थित येते आणि दिसायला पण सुंदर गळा दिसतो. तर मग अशी लेस लावून झाल्यानंतर जर तुम्ही ब्रॉड लेस लावली तर दोन्ही साईडने टिप मारायची शक्यतोवर, पसरट जर असली लेस तर. म्हणजे काय होतं, जर आपण सिंगल टिप मारली ना तर कधी कधी काय होतं, धुतानी वगैरे ती लेस निघते, तर मग दोन्ही साईडने टिप मारली तर मग ती निघत नाही. हे बघा असा आता मी इथं दुसऱ्या साईडने पण टिप मारून घेतलेली आहे.
आणि राहिलेले धागे दोरे हे काढून टाकायचे. बघा मी आता दोन्ही साईडनी टिप मारून घेते, म्हणजे मग कशी प्रॉपरली आपला गळा खूप सुंदर आणि व्यवस्थित दिसतो. मेन कस्टमरचं काम काय असतं का ब्लाऊजची फिटिंग फिनिशिंग ही खूप महत्त्वाची असते आणि फिटिंग फिनिशिंग जर व्यवस्थित असली तर मग कस्टमर पण आपल्याकडं भरपूर येतात. तर आपलं म्हणजे शिवणकामाचा हा प्रॉफिट असतो का जेव्हा आपण कस्टमरचं म्हणजे मन खुश करतो, कसं की त्याची फिटिंग फिनिशिंग व्यवस्थित, त्याला प्रॉपरली व्यवस्थित ब्लाऊज बसला तर मग कधी कधी आपल्याला खायला पण वेळ नसतो, एवढे ब्लाऊज येत असतात, अशी गंमत होते. तर बघा आता पाठीमागचा भाग आपला शिवून झालेला आहे आणि मी समोरचे पार्ट जोडून ठेवलेले होते. तर बघा इथं अशा प्रकारे जोडून घ्यायचं कटोरी आतमधून. आता इथं बघू शकता तुम्ही कुठलाही पार्ट खालीवर झालेला नाही, व्यवस्थित प्रॉपरली जोडून घ्यायचा आणि मग नंतरून बाही जोडायची. आता मुंडा जोडून झालेला आहे बघा असा, आणि हे टोकं व्यवस्थित बघून घ्यायचे. जर खालीवर होत असतील तर उरलेला भाग असा कट करून घ्यायचा, पण आता इथं तसं काही नाही झालेलं, कारण आपला जो मी जेव्हा पॅटर्न काढते तेव्हा हा पॅटर्न हे खूप व्यवस्थितरित्या काढत असते, काढून ठेवते. आणि मग फक्त काय करते का 28 किंवा 30 छातीच्या माझी उंची कमी जास्त करायची असते आणि थोडीशी वाढवायची असते, एवढं जास्त. तर बघा बाही जोडताना मी नेहमी तुम्हाला सांगते की शोल्डरपासून बाही जोडायची, खास नवीन शिकणाऱ्यांनी. आणि जे त्याच्या म्हणजे त्याचा असा का जी बाही उरते ना ती मग आपल्याला कट करून टाकता येते, पण जर प्रॉपरली मध्ये सेंटरपासून जर बाही जोडली तर ही प्रॉपरली बाही आपली कुठंही चुकत नाही आणि खूप व्यवस्थितरित्या बसते ब्लाऊजला. आता मी सगळे म्हणजे मी आता खूप दिवसापासून शिवते, जवळजवळ मला 3-4 वर्ष झालेले आहेत मी ब्लाऊज शिवते, तर मी ह्याच पद्धतीने बाही जोडत असते. आणि मग हा उरलेला भाग असा कट करून टाकायचा बाही जोडताना. बाही जर जेव्हा कट करताना ना थोडासा अर्धा ते 1.5 इंच तुम्ही एक अर्धा एक इंच दोन्ही साईडनी बाही वाढवी कापायची, जेणेकरून अशी आपल्याला कट करून टाकता येते. पण मग कमी जर झाली तर जोडायला खूप त्रास होतो, त्याच्यामुळं बाही वाढवी कापायची आणि मग इथून शोल्डरपासून जोडत जायची. आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा तुम्ही. आता बरेचसे सबस्क्रायबर आहेत माझे, खूप छान पद्धतीने छान छान कमेंट्स करतात, तर मग काही समजलं नाही तर मला नक्की विचारा, मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल.
तर बघा, आता एक साईडची जोडून झालेली आहे आणि दुसऱ्या साईडची पण आपण जोडून घेतलेली आहे आणि उरलेला भाग असा कट करून टाकायचं. तर बघा, ही बाही जोडण्याची पद्धत म्हणजे कसं आहे, जो प्रॉपरली आपला म्हणजे म्हणजे मुंड्याच्या तिथल्या शिलाया वगैरे एकदम व्यवस्थित येतात, कुठंही कमी जास्त किंवा खालीवर होत नाही. आता इथं तुम्ही बघू शकता, प्रॉपरली एकदम व्यवस्थित शिलाई मग करून घ्यायची. आता वरच्या साईडने मी शिलाई मारून घेतली आणि नंतर मग फिटिंग करताना आतमधच्या बाजूने फिटिंग करायची, जेणेकरून तुम्हाला रफू वगैरे करायची गरज पडत नाही. तर मग अशा प्रकारे अगोदर नॉर्मली टिप मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला फिटिंग केवढी करायची आहे, तर इथं फिटिंग आहे 4.5 इंचाची, म्हणजे 9 इंचाची प्रॉपरली घेर धरून आणि इथं <clears throat> छातीची 6.5 इंचावरती आणि कमरेची 7 इंच, छातीची 7.5 इंचावरती आणि कमरेची 6 इंचावरती फिटिंग करायची आहे. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर मी फिटिंग कशी करायची हा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. जर नाही तुमच्या लक्षात आलं तर मी तुम्हाला त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही बघून तुम्ही त्या पद्धतीने फिटिंग करू शकता. मेन म्हणजे ब्लाऊज शिवताना फिटिंग ही खूप महत्त्वाची असते आणि फिटिंग खूप महत्त्वाची असण्याचं कारण म्हणजे जेव्हा फिटिंग आपली ही प्रॉपरली व्यवस्थित असेल तरच हा ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो, छातीमध्ये वगैरे बाहीमध्ये शोल्डर वगैरे उतरत नाही. मेन आपली ही फिटिंग असते. तर बघा, आता एक साईडची केलेली आहे, आता दुसऱ्या साईडची पण केलेली आहे. तर बघू शकता, आता प्रॉपरली आपला ब्लाऊज हा शिवून पूर्ण झालेला आहे. इथं गळा पण शिवून झालेला आहे. असं पायपिंग वगैरे व्यवस्थित करायची. हे बघा, लेस खूप छान आहे, सुंदर आहे. आता हे नॉर्मली म्हणजे खूप डीपली गळा घेतलेला आहे थोडासा. हा एका म्हणजे कस्टमरचा. तर बघा.